तर CAP round one, two, three आणि फोर या सगळ्यांच्या डेट सी ई टी सेलने डिक्लेअर केलेल्या आहेत. तर CAP Round आता सुरू होत आहेत. सर्व मुलांनी आत्तापर्यंत जी लागते ती योजना चालू केल्या असतील, म्हणजे जसं की कॉलेज लिस्ट त्यांची तयार असेल, त्याचबरोबर ते आता option form भरायला मला वाटतं रेडीच असतील, कारण त्यांनी आत्तापर्यंत आपल्या कट ऑफनुसार कोणते कॉलेज त्यांना लागत आहेत किंवा कोणत्या कॉलेजमध्ये त्यांना ॲडमिशन भेटू शकतात सगळ्यांची चाचपणी केली असेल. त्याचबरोबर ज्या कॉलेजला जायचं आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन तिथली चौकशी करून सगळ्यांची एकदा पाहणी केलेली असेल. त्याचबरोबर आपलं लोकेशन ठरवलं असेल की कोणत्या ग्रामीण भागात, शहरी भागात किंवा कोणत्या ठिकाणी आपल्याला इंजिनिअरिंग करायचं आहे, या सगळ्या गोष्टीपर्यंतचा आत्तापर्यंत निर्णय तुमचा झालेला असायला हवा. कारण की तुम्हाला इथून पुढे काय करायचं आहे, जे कॉलेज मिळणार आहे त्याला जाऊन रिपोर्टिंग लागल्यानंतर रिपोर्टिंग करायचं. तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कधी करायच्यात, तर फर्स्ट तर तुम्हाला सव्वीस तारखेपासून CAP Round one चालू होतं आहे, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ह्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा आपले option form भरून घ्यायचे आहे. तर option form भरण्यापूर्वी आता आपल्याकडे काय आहे, तर आज चोवीस तारखेला चोवीस जुलैला फर्स्ट तुम्हाला फायनल merit list लागेल. तर फायनल मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला तुमची रँक, तुमची कॅटेगरीचे रँक, तुमचे डिटेल्स हे सगळं होईल. आता जे ते काही चेंज होणार नाही, पण ते तुम्हाला एक माहिती कळेल की त्याच्यात तुम्हाला अंदाज येऊ शकतो की आता आपल्याला कोणतं कॉलेज मिळू शकतं. आता ह्यावेळेस जसं की सी ई टीचा रिझल्ट आपण पाहिलेला आहे, खूप जणांना नाईंटी एट नाईंटी नाईन पर्सेंटच्या वरती मार्क आहेत, म्हणून टॉपच्या कॉलेजमध्ये आता त्यांची दावेदारी वाढलेली आहे. उरलेल्या विद्यार्थ्यांचं कसं, या सगळ्यांचा विचार आता आपल्याला कॅप राऊंडचा फॉर्म भरण्याआधी करायचा आहे. कॅप राऊंडचा फॉर्म भरताना आपल्याला सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे की जी कॉलेज लिस्ट कशी बनवायची याच्या बाबतीत तर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये सुरुवाती आपल्याला दहा ते वीस गव्हर्नमेंटचे कॉलेज टाकायचे आहेत, त्याच्यानंतर दहा ते वीस टॉपचे कॉलेज टाकायचे आहेत आणि परत पुन्हा वीस कॉलेज असे टाकायचे आहेत की जे आपल्या पर्सेंटाईलनुसार मॅच होत असतील. तर उरलेले वीस कॉलेज तुम्ही नंतर पुन्हा एकदा त्याच्यापेक्षा थोडेसे कट ऑफ कमी असतील. ही स्ट्रॅटजी मी तुम्हाला माझ्या कॉलेज कसे कॉलेज लिस्ट कशी बनवावी ह्या व्हिडिओमार्फत सांगितले आहे. त्याचबरोबर आता महत्त्वाचा प्रश्न आहे की सव्वीस तारखेला ज्यावेळेस CAP Round one चालू होईल त्यावेळेस तुमच्याकडे तीन दिवसाचा वेळ असणार आहे, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जुलै. त्यामुळे ह्या तीन दिवसात तुम्ही option form सबमिट करायलाच हवा, नसेल तर तुम्ही कॅप राऊंड प्रोसेसच्या बाहेर जाता. CAP Round two देता येतो का नाही देता येतो हा प्रश्न नंतरचा, पण त्याच्या आधी तुम्ही कॅप वनला तरी आप अपियर करायला हवे. त्याचबरोबर आपली कॉलेजची लिस्ट तयार पाहिजे, कॉलेजचे प्रेफरन्स तयार पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला तुमचे सर्व डिसिजन आत्तापर्यंतचे फिक्स झालेले असायला हवेत. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही प प्रथमतः ध्यानात घ्या. त्याचबरोबर तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट की CAP Round चार आहेत. तुम्ही फ्रीज, बेटरमेंट हे ऑप्शन ही लक्षात घेऊ शकता. जर तुम्हाला आवडतं कॉलेज मिळालं नसेल आणि त्याच्या वरच्या प्रेफरन्स पाहिजे असेल तर तुम्ही बेटरमेंटला जाऊ शकता. पण पहिल्या राऊंड झाल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही दुसरा तिसरा राऊंड घेतला पाहिजे का नाही, कारण की त्याच्यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला किती फील्ड्स भरले जातात त्याच्यावर बरंचसं मॅटर करेल. त्याचबरोबर पंचवीस तारखेला उद्या सीट मॅट्रिक्स पण येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या कॉलेजला किती जागा आहेत, क कोणत्या कॅटेगरीचं रिझर्वेशन, किती सीट त्या त्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला उद्या कळून जातील. त्यानुसार आपला फॉर्म भरा. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरताना आपली आवड, दुसरी गोष्ट सीट मॅट्रिक्स, त्याच्यानंतर कॉलेज, त्याच्यानंतर आपल्याला कॉलेजची लिस्ट कशी बनवणे, हे चार ते पाच फॅक्टरचा विचार करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तीन दिवसात option form भरताना कोणतीही चूक झाली नाही पाहिजे आणि तीन दिवसात तो सबमिट पण झाला पाहिजे. प्रेफरन्स नंबर चुकले तरीही प्रॉब्लेम आहे. त्यामुळे सर्व गोष्टीचा विचार करा. आणि आमचं जे जे एस पी एम कॉलेज आहे त्याचा कोड आहे सदुसष्ट पंचावन्न आणि कम्प्युटरचा कट ऑफ हा नाईंटी अबोव आहे. त्याच्यानंतर ए I D एसचा जनरली एटी एटच्या अबोव आहे आणि E N T C civil and mechanical आहेत. अदर ब्रांचेस पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला जर आमच्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता, त्यासाठी कमेंट करू शकता. आणि option form फिलअप करण्यासाठी कोणतीही मदत लागत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, तुमची मदत करण्यासाठी मी तयार आहे. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा, सव्वीस ते अठ्ठावीस जुलैला CAP Round तयार चालू होत आहे, तर तुम्ही कृपया तयारीत राहा. धन्यवाद.